सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा वेळ दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिट मुंबईचा श्वास आपसूक थांबला महाराष्ट्राच्या काळजात थस्स झालं आणि अवघ्या हिंदुस्थानच्या डोळ्यात पाणी तरळलं बातमी आली आपले साहेब गेले ज्यांची गर्जना घुमताच अवघी मुंबई ठप्प व्हायची जायची ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्या दिवशी काहीच बोलले नाहीत तरीही महानगरी मुंबई चिडीचूप झाली सगळे रस्ते शांत झाले ते जणू एकाच दिशेला थावत निघाले मातोश्रीकडे त्या दिवशी मातोश्रीवर कुणी दात मागायला आला नव्हता ना कुणी साथ मागायला प्रत्येकाला फक्त आपल्या साहेबांना एकदा डोळे भरून पहायचं होतं त्यांचं अखेरच दर्शन घ्यायचं होत त्यांचे आभार मानायचे होते साहेब किती केलं त्या दिवशी होता एका देण्यासाठी एक ज्याने त्यांना ऊर्जा दिली स्वाभिमान दिला टाट कण्याने जगायला शिकवलं अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं आज ते युग संपलं होतं पण त्यांनी मनामनात जागवलेला स्वाभिमान थक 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 तो मात्र आजही प्रत्येकामध्ये थकथकतोय मराठी अस्मितेची जाजवल्य मशाल बनून